सो हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे सर्वांचं मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत होमगार्ड नोंदणी. तर भरपूर जिल्ह्यामध्ये होमगार्डची नवीन जे काही अर्ज आहेत या ठिकाणी चालू झालेले आहेत. तर आपण रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी या ठिकाणी कशा पद्धतीने करू शकतो याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येत आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपला जो फॉर्म आहे या ठिकाणी कशा पद्धतीने आपण भरू शकता याची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी देण्यात येईल. तर चला सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपण माझी नोकरी ही साईट टाईप करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्यासमोर माझी नोकरी हे होमपेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल होमगार्ड. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता होमगार्ड 2024 यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असेल पेज ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो आपण स्क्रोल करत खाली ओढत या ठिकाणी बघू शकता आपण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये किती वॅकन्सी आहे. तर 6900 प्लस या जागा या ठिकाणी दाखवण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, अमरावती, बीड, धाराशिव, भंडारा, नंदुरबार, गडचिरोली, रायगड, लातूर, पुणे, सांगली, नाशिक, कोल्हापूर, वर्धा, संभाजीनगर, अहमदनगर. तर या ठिकाणी आपण बघू शकतो याचं शैक्षणिक किमान या ठिकाणी 10वी असणं आवश्यक आहे. या ठिकाणी मित्रांनो बघू शकतो ज्या पद्धतीने पोलीस भरती होती या ठिकाणी आपल्याला ते 1600 मीटर जी काही रनिंग आहे या ठिकाणी करायची आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर आहे व महिला उमेदवारांसाठी 800 मीटर आहे. यांची सविस्तर जी माहिती आहे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो वयाची अट आहे 20 ते 50 वर्षापर्यंत आपण या ठिकाणी फॉर्म भरू शकता. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची नियुक्ती केली जाते. या ठिकाणी कुठलाही शुल्क या ठिकाणी आकारण्यात येणार नाही. तर ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत आपल्याला ज्या काही आपल्या जिल्ह्यामधून आपण फॉर्म भरणार आहात त्याचे संपूर्ण तारखा ज्या आहे मला या ठिकाणी बघायला मिळेल. खाली आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपण जाहिरातीवर क्लिक केल्यानंतर आपण ही जी काही जाहिरात आहे संपूर्णपणे वाचून घ्यायची आहे. त्यानंतर फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज अधिकृत वेबसाईट या ठिकाणी आपण या ठिकाणी क्लिक करू शकता. तर सर्वप्रथम मित्रांनो जाहिरात पूर्ण वाचून घ्या. त्यानंतर खाली ऑनलाईन जो अर्ज आहे या ठिकाणी कसा भरायचा आहे ते संपूर्ण जी काही माहिती आहे व्हिडिओला कोणीही स्किप करू नका. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपले सबस्क्राईब करा. तर मित्रांनो क्लिक हर यावर क्लिक करायचं आहे. ऑनलाईन अर्ज आहे अप्लाय ऑनलाईन क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर असं एक पेज ओपन आहे होमगार्ड महाराष्ट्र. तर या ठिकाणी आपण ज्या जिल्ह्यामधून आहात त्या ठिकाणी या ठिकाणी अर्ज करू शकता. तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण जी काही माहिती आहे या ठिकाणी पुढे बघूया. तर आपण या ठिकाणी बघू शकता सातारा जिल्हा आहे, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर इतर जिल्हे सर्व या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. ज्या उमेदवारांचे जिल्हे या ठिकाणी नाहीत या ठिकाणी जिल्हे हळूहळू अपडेट होत आहे. जे काही वॅकन्सीज आहे या तुम्हाला बघायला मिळून जातील. त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. इतर कोणत्याही जिल्ह्यातल्या जागा आल्या तर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटून जाईल.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पुणे जिल्ह्यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर एक PDF open होईल. या ठिकाणी PDF open झाल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर अशा जी काही माहितीपत्रक आहे या ठिकाणी आपण बघायला मिळेल. माहितीपत्रक पूर्णपणे वाचून घ्यायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला आपल्यासमोर जी काही वेबसाईट दिसत आहे maharashtra.gov.maha enrollment.php ही लिंक आपण कॉपी करून घ्यायची आणि गुगलवर जायचं आहे. तर लिंक कशी कॉपी करायची आहे या ठिकाणी बघू शकता. लिंकवर क्लिक करून ठेवा आणि कॉपी म्हणा. कॉपी म्हणल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर जे काही होम पेज होतं होमगार्डचं या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये या ठिकाणी हे लिंक टाकून घ्यायचे आहे. लिंक टाकल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता सर्च म्हणायचं आहे. सर्च म्हटल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर डायरेक्ट असा एक पेज ओपन होईल. या ठिकाणी आपला जो काही अर्ज आहे या ठिकाणी भरू शकता. तर चला, अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण माहिती भेटेल. तर काळजीपूर्वक नीट बघा आणि त्यानंतर आपला फॉर्म भरा. तर सर्वप्रथम या ठिकाणी डिस्ट्रिक्ट टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता आपण अहमदनगर जिल्हा मी सिलेक्ट केलेला आहे. तर या ठिकाणी युनिट झोन पोलीस स्टेशन या ठिकाणी आपल्यासमोर दिसेल, ते पोलीस स्टेशन या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. आपला जो काही आपण ज्या विभागामध्ये राहत असाल, आपल्या हद्दीमध्ये जे पोलीस स्टेशन येत असेल या ठिकाणी जे पोलीस स्टेशन टाकायचं आहे आणि कोणीही चुकीचं पोलीस स्टेशन टाकू नका, अन्यथा आपल्याला जी काही भरती प्रक्रिया आहे ती देण्यात येणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पोलीस स्टेशन जे आहे या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. सर्वप्रथम बघू शकता आपण district Ahmednagar, unit Ahmednagar, police station जे काही आपल्या या ठिकाणी निवडू शकता. तर खाली सर्व जी काही माहिती आहे, full name, Aadhaar card, permanent address, email ID, date of birth, gender, education, profession, mobile number, technical certificate, आपण याआधी होमगार्ड आहात का, जी काही संपूर्ण माहिती आहे या ठिकाणी भरायची आहे, ती माहिती भरून घेऊया. तर या ठिकाणी मित्र आपण बघू शकता, तथा तालुक्यातील पथक उपपथक निवड केल्यास सदर अर्ज अपात्र राहतील. जी काही माहिती आपण व्यवस्थित पूर्ण भरायची आहे. तर या ठिकाणी आपण चुकीची माहिती भरल्यात तर या ठिकाणी आपला जो काही भरती प्रक्रिया आहे आपण या ठिकाणी देऊ शकणार नाही. तर बघा, आपण फुल नेम व्यवस्थित आपलं जे काही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्या पद्धतीने नाव टाकायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, परमनंट ॲड्रेस आपण राहतो किंवा आपल्याला जे काही लेटर येणार आहे त्या ठिकाणी आपला जो परमनंट ॲड्रेस असलेला पाहिजे. ईमेल ID व्यवस्थित टाका, डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाका, जे काही आपले बोर्ड सर्टिफिकेटवर जी डेट ऑफ बर्थ आहे ती या ठिकाणी टाकण्यात यावी. कारण मित्रांचं भरपूर आधार कार्ड, पॅन कार्डवर जी डेट ऑफ बर्थ चुकीची असते तर ती न टाकता दहावीचं बोर्ड सर्टिफिकेटनुसार या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. जेंडर मेल टाका, महिला असतील तर महिलांनी फिमेल टाका. एज्युकेशन आपण या ठिकाणी बघू शकता, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन या ठिकाणी आपलं जे एज्युकेशन शिक्षण झालेलं आहे या ठिकाणी आपण टाकू शकता. प्रोफेशन आपलं जे आहे तर आपण लेबर आहात, फार्मर आहात, self business, private job, government job, housewife, doctor, advocate, other या ठिकाणी आपण प्रोफेशन टाकू शकता.
नसल्यास या ठिकाणी लेबर पण सिलेक्ट करू शकता. तर मोबाईल नंबर जो आहे या ठिकाणी आपण व्यवस्थित टाकायचा आहे की, कारण आपल्याला जो काही मॅसेज आहे या ठिकाणी आपल्याला मोबाईलवर येईल. तर टेक्निकल आपल्याकडे जर ITI असेल या ठिकाणी टाकू शकता. याचे ॲडिशनल मार्क या ठिकाणी आपल्याला भेटू शकतात. आपला किती वर्षाचा जो ITI आहे या ठिकाणी झालेला आहे या ठिकाणी बघायला मिळेल. तर या मित्रांनो बघू शकता खाली आपण यापूर्वी होमगार्डमध्ये होता का, जर होत असा हो असेल तर या ठिकाणी यस करा, नसाल तर नाही करा. त्या ठिकाणी जो काय अर्ज आहे एनरोलमेंट जी आहे या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी भरून झालेला आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. तर सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुल या ठिकाणी आपल्यासमोर दिसेल. आणि नंतर या ठिकाणी मित्रांनो आपण जो आधार कार्ड नंबर आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकून आपला जो काही एनरोलमेंट आहे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. तर या ठिकाणी नंबर टाकल्यानंतर आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे PDF open होईल. तर मित्रांनो बघू शकता आपल्यासमोर होमगार्ड एनरोलमेंट रजिस्ट्री जी काय आपलं फॉर्म भरलेला आहे याची PDF आपल्यासमोर या ठिकाणी बघायला मिळेल. त्यामुळे ईमेल ID, आपला आधार नंबर आणि डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाका. तर आपल्यासमोर जी काही PDF येईल या ठिकाणी आपण प्रिंटआउट करून आपल्या डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करायचे आहे, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस बोलावण्यात येईल त्याची ही प्रिंट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्याची संपूर्ण डेटा या ठिकाणी आपल्याला त्यांच्यासमोर भरायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं जे काही एनरोलमेंट होता या ठिकाणी भरून झालेला आहे आणि आपण अशा प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकता. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. व आपला जो काय अर्ज आहे, एनरोलमेंट आहे, महाराष्ट्र राज्य होमगार्ड जी नोंदणी आहे या ठिकाणी आपण अशा प्रकारे भरलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.